बिहार संदर्भात तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याकरता लावलेला मोठा मतदार यादीचा गुण भारतीय जनता पार्टीने केलेला सत्तेचा मिस यासह अन्य अनेक कारणे तेजस्वी यादवांच्या अपयशाला कारणीभूत ठरली असावी तसेच बिहारच्या निवडणुकीवरून महाराष्ट्रातील निवडणुकीचे गणित लावू नये अशी प्रतिक्रिया शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेमार्फत मांडली खरं तर याला पराभव झालेला आहे मान्य केला पाहिजे त्याच्याविषयी काही मनात वेगळं काही असण्याची काही गरज नाही पण हे सगळं होत असताना भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा केलेला मिसयूज सगळ्यात महत्वाचा आहे आणि दुसरी गोष्ट तेजस्वी यादवांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्यासाठी लावलेला मोठा वेळ हा एक महत्वाचा आहे जागा वाटप जे काँग्रेस आणि तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे हे फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू होता आणि त्यावेळेस खरं तर राहुल गांधींची ज्यावेळेस मतदान यादीच्या विषयीची जागृती यात्रा होती त्याच वेळेस तिला मिळालेला प्रतिसाद बघितला तर तेजस्वी यादव त्यावेळेसच मुख्यमंत्री चे पदाचा चेहरा जाहीर करणं हे फायद्याचं ठरलं पण परंतु ही चूक त्यावेळेस केलेली आहे मी म्हणणार नाही ना ते की तेवढ्या म्हणा सगळ्या गोष्टी झाल्या असेल कमतरता झाल्या असेल मतदार घोळ इशू आहेच पण कुठं ना कुठं काँग्रेस असेल तेजस्वी यादवांचा पक्ष असेल हा कमी पडला केलं म्हणजे काँग्रेस इतकं कमी पडलंय की डबल डिजिट सुद्धा दाखवू शकत नाही अशी अवस्था काँग्रेसचं असच आहे काँग्रेस जागा वाटपा त्याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते प्रत्यक्षात जास्त विजयाचं भेट काँग्रेसच्या विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं ही काँग्रेसची मानसिकता आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत काँग्रेस टीका करताय तुम्ही माझं मत व्यक्त केलं म्हणजे करणार आहात का मी जागा वाटपात कशा पद्धतीनं काँग्रेस वागते हे मी सांगितलेलं हो आहे हे असं होऊ नये मग हे समीकरण काँग्रेसला जागा फार देण्याची तुमची मानसिकता दिसत नाही आता तर अजून पडली नाही असं नाही या निवडणुकीहून फार गणित लावू नये बिहारचे गणित आणि ते गणित बिहारमध्ये प्रचंड जातीवाद मोठ्या प्रमाणावर आहे तसं काही महाराष्ट्र अजून त्या स्थितीत गेलेला नाही त्यामुळे बिहारची गणित आणि महाराष्ट्राचे गणित स्वतंत्र असतात काँग्रेसने निवडणुकीच्या संदर्भात बोलताय असं म्हणायला हरकत नाही म्हटलं जात काही म्हणायला हरकत नाही याच्या विषय असं स्पष्टपणे असं समजायला किंवा म्हणायला काहीच हरकत नाही असं माझं मत मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तुमची इच्छा नाही असं दिसते आहे काँग्रेस नाही आमची इच्छा आहे बिलकुल आमची इच्छा काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष यांच्या बरोबर पूर्णपणे महाविकास करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे सुद्धा अशा पद्धतीने जागा वाटत जर शेवटच्या दिवशीपर्यंत चालत असेल तर निवडणुकीचा मजा निघून जास्त कारण मला असं वाटतं निवडणुकीसाठी उमेदवारांना पुरेसा वेळ दिलेला असला पाहिजे तो या सगळ्या बोलणी मुळ घडत नाही आणि त्याच त्याच आणि त्याच परिणाम निकालात होत असतात तुम्ही असं म्हणाला की काँग्रेस जागा जास्त मागतात पण त्यांची निवडणूक येण्याची क्षमता कमी असते मग तुम्ही त्यांच्या बरोबर जाण्याचा हे पण मी असं बोललो की जागा वाटपाचा घोष शेवटच्या दिवसापर्यंत हा नसला पाहिजे आता आम्ही नगरपालिकेचं काम करतो कित्येक ठिकाणी काँग्रेस आज तारखे पंधरा तारखे काँग्रेसवाले तिथे इच्छा नसताना ही जागा द्या ती जागा लढा ही आम्ही लढतो ती आम्ही कित्येक ठिकाणी आमच्याच कार्यकर्त्यांना फोन आमच्या पंजावर लढा असं सगळीकडे चालतं मला वाटतं हे काही योग्य नाहीये बिहारच्या निवडणुकीतून महाराष्ट्रात काँग्रेसनी आता काही निवडणूक आहे काय शिकावं असं तुम्हाला शिकवणे हे महाराष्ट्राच्या वेळेसच शिकायला पाहिजे होतं जे बिहारमध्ये शिकले नाही महाराष्ट्राची निवडणूक असताना उद्धवजी ठाकरे साहेबांना खूप आधी मुख्यमंत्री कदाचा चेहरा घोषित केला असतं आणि खूप आधी जागा वाटप केलं असतं तर मला असं वाटतं परिणाम वेगळे दिसले असते परंतु जी चूक महाराष्ट्रात केली ती चूक बिहारमध्ये सुद्धा पुन्हा एकदा झाली म्हणजे मग काँग्रेस सोबत आता युती करताना ह्या सगळ्या गोष्टीचा बोलणी करताना हा विचार केला जाईल हे पण आता लगेच एका परिणामाने या सगळ्या गोष्टीचा लगेच म्हणजे मी जी एक वृत्ती आहे ती मी आपल्या समोर सांगितले <coughs> आता ही मध्ये बदल काँग्रेसने करण्याची आवश्यकता असं मला वाटतं वाटत तुम्ही त्यांची वृत्तीबद्दल बोलताच आहात तर तुमच्यात आणि काँग्रेस मध्ये चांगला वाद भरतू शकतो या तुमच्या